नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर स्टार पुरस्कार सोहळा नुकताच संपन्न झाला आहे. यामध्येच या सोहळ्याला अनेक दिग्गज कलाकारांनी हजेरी लावली असून यावेळी स्टार प्रवाह वाहिनीवरील सर्व मालिकांमधले कलाकार या सोहळ्याला उपस्थित होते. पण या कार्यक्रमामध्ये Tejashree Pradhan ही कुठेही दिसली नाही. यावरतीच तेजश्री कार्यक्रमाला का उपस्थित नाही याबद्दल तिचे चाहते प्रश्न विचारताना दिसत आहेत. तर मंडळी, तेजश्री कार्यक्रमाला का आली नव्हती याबद्दल काय आहे सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तेजश्रीने premachi ghost सोडली आहे, त्यामुळे प्रेक्षक नाराज झाले आहे. यातच ती कार्यक्रमालाही दिसली नाही असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडलाय. मित्रांनो, तेजश्रीने रागामध्ये Tejashree प्रधानने premachi ghost ही मालिका सोडली. स्टार प्रवाह वाहिनीने देखील तेजश्रीला या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचं निमंत्रण दिलं होतं, पण तेजश्रीने येण्यास नकार दिला. माझ्या भूमिकेसोबत माझा स्टार प्रवाहाचा प्रवास संपलेला आहे. नवीन भूमिका मिळाल्यावर आपलं नातं पुन्हा जुळेल. यामुळेच तेजश्रीने या कार्यक्रमाला अनुपस्थिती दर्शवली. तर मंडळी, तुम्हाला Tejashree Pradhan आवडते का, तसेच तुम्ही तिला मिस करता का, तर नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.